संगमनेर मध्ये त्यांचं काम अद्याप फिरायचं बाकी आहे तथापि संगमनेर आणि अकोला दोनही तालुक्याचं पालकत्व त्यांच्याकडे आहे आणि म्हणून घाई गर्दीत आपल्याला भेटायचं आणि विधानसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना महाविकास आघाडी आणि अमित आ... भांगरे साहेब यांची उमेदवारी तसंच आपलं निवडणूक चिन्ह या सगळ्या दृष्टीनं तमाम मतदारांना आपल्या मीडियाच्या मार्फत महाविकास आघाडीला मतदान करण्याबाबत संबोधित करायचं सभा शक्य नव्हती शक्यच नव्हती म्हणून आपण मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्याच प्रतिनिधीनं विनंती केली त्यांचं आभार मानतो आणि साहेबांना विनंती करतो की त्यांनी तमाम विधानसभा मतदारसंघातील नागरिक बंधू भगिनींना संबोधित करावं नंतर बोलतात आपले उमेदवार अमित भांगरे साहेब हे बोलत आहेत आणि त्यानंतर साहेब बोलतील आज आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब आपल्या सर्वांच्या भेटीसाठी खास करून आज निवडणुकीचा शेवटचा दिवस प्रचाराचा आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सर्वांसाठी इथे अकोल्यात आलेले आहे खर तर साहेबांचे मी आभारी आहे का साहेबांनी आज माझ्यासारख्यावर विश्वास ठेवला महाविकास आघाडीची उमेदवारी मला मिळवून दिली साहेबांना मी आज एवढीच गोष्ट सांगू इच्छितो की साहेब प्रचार एकदम व्यवस्थित झालेला आहे अकोल्या तालुक्यातील जनता आदरणीय पवार साहेब आणि तुमच्यावर प्रचंड विश्वासाने एकमुखाने येणाऱ्या वीस तारखेला त्यांचा कौल देणार आहे मी प्रथम साहेबांचे आभार मानल का त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून साहेबांनी अर्ज भरायसाठी सुद्धा आले त्या दिवशी त्यांचा अर्ज भरायचे मुदत होती आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे परंतु साहेबांना मी विनंती केली का साहेब आम्हाला आपले मार्गदर्शन पाहिजे आहेत मी दोन दिवसांपूर्वी पठार भागात गेलो होतो साहेबांची संपूर्ण टीम तिकडे काम करते पठार भागामध्ये आपण सर्वजण व्यवस्थित राहणार आहोत मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये मी वारंवार माझ्या भाषणात सांगत राहतो की आदरणीय थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपला जो अकोला तालुका आहे आपण सातत्याने म्हणतो की अकोला तालुका आणि संगमनेर भावा भावाचं नात आहे आपल्याला आपल्या अकोता अकोल्या तालुक्यामध्ये विकास करण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी जे काही सहकारात साहेब आम्हाला पुढे जायचंय तुमचं मार्गदर्शन घेऊन आम्ही ह्या अकोल्या तालुक्यामध्ये सहकारात पुढे जाऊ इच्छितो साहेब साहेबांना एवढीच गोष्ट सांगू इच्छितो की सर्व महाविकास आघाडीचे नेते सर्वांनी अतिशय मेहनतीने मधुभाऊ असतील त्यानंतर डॉक्टर अजितजी नवले साहेब असतील शिवसेनेचे तालुका अध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष महेशजी नवले आणि मच्छिंद्रजी धुमाळ साहेब असतील या सर्व जणांनी गवई ग्रुप असेल साहेब अकोला तालुका महाराष्ट्रामधील पहिला तालुका आहे का जिथं सरपूर्ण संपूर्ण आंबेडकर चळवळीने आपल्या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे ू वाक्सरे देखील आमच्या सोबत आहेत विजय देशमुख साहेबांनी चांगली मेहनत घेतली आहे साहेबांना मी एवढाच विच विश्वास देऊ इच्छिको की साहेब तेवीस तारखेला आम्ही महाविकास आघाडीचा सा गुलाल घेतल्याशिवाय राहणार नाही तितकंच बोलतो माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद मी खर तर साहेब पठार भागात फिरत असताना मी प्रचाराला गेल्यावर प्रत्येक गावात मला म्हणायचे आम्ही तू येऊ नको म्हटलं अरे मला प्रचार करायचा आहे मला बोलू द्या तेव्हा आमचं ठरलंय म्हटलं काय ठरलंय तेव्हाने तुतारी फुंकणारा माणूस आम्हाला याच्या पुढं बटन दाबायचं आहे कारण दर की दरवेळेस आम्हाला इच्छा राहते की थोरात साहेबांना विधानसभेमध्ये मत मतदान करायची परंतु आम्हाला ते करता येत नाही पण आम्हाला आता माहिती आहे की या वेळेस तू तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान म्हणजे आदरणीय थोरात साहेबांना महाराष्ट्रातील राजकारणामध्ये सर्वोच्च पदावर बसवण्यासाठी मतदान राहणार आहे त्यामुळं भाग व्यवस्थित राहणार आहे साहेब मला वारंवार म्हणतात तू तुझा तु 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 तालुका बघ भाग, भागाची जबाबदारी माझी आहे यानंतर मी आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं <laughs> <पत्रें ले गारे। laughs> महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार एक युवक अस व्यक्तिमत्व युवक नेतृत्व अमित भांगरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आजचा अखेरचा दिवस आहे आम्ही सगळेजण महाविकास आघाडीचे काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवईगट मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी त्याचप्रमाणे आंबेडकरी जनता जी आहे ती सर्व विचाराची जनता आणि आम्ही सगळेजण एकत्र पद्धतीनं या व्यासपीठावर आलेलो आहोत आज या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमित भांगरे यांना प्रचंड मताधिक्यानं आपण सर्वांनी विजयी करावं अत्यंत भूमिका अत्यंत स्पष्ट आहे माझी जी महायुती आहे ही महायुती अत्यंत भ्रष्ट अशा पायावर तिची निर्मिती झालेली आहे गठन झालेलं आहे खोक्यांची चर्चा झाली हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही मान्य पंतप्रधान महोदयांनी सांगितलं सत्तर हजार कोटीचा घोटाळा राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यानं केला पुढारी तिकडं गेला आणि घोटाळा संपला सगळे पाय त्यांचे भ्रष्ट आहे आणि मंत्रालय सुद्धा भ्रष्टाचाराचं केंद्र म्हणून दोन अडीच वर्ष काम करत असताना आपण पाहिलेलं आहे राज्याची एकंदर कायदा सुव्यवस्थेच सुद्धा परिस्थिती अत्यंत गंभीर झाली महिलांवरचे अत्याचार वाढले आमदार पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार करायला लागले छत्रपती शिव शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यामध्ये भ्रष्टाचार झाला मी सगळ्यांनी पाहिलं हे सगळे सगळे जे विषय आहेत हे अत्यंत कठीण आहे अंमली पदार्थांचा वावर मोठ्या शहरामध्ये कॉलेजेस मध्ये सुद्धा या कालखंडामध्ये गेलेला आपल्या सगळ्यांना दिसतो हे अनेक प्रश्न आहेत की या महायुतीचं फेल्युअर अपयश त्यामध्ये अत्यंत स्पष्टपणे आपल्याला दिसत आहे या व्यतिरिक्त सुद्धा महागाई प्रचंड वाढली एका बाजूला रुपये बहिणीला देण्याचा घोषणा केली बहिणींवरचे अत्याचार वाढले बोल बहिणींवरचं बोलण्याची भाषा झाली विद्रुप झाली त्याचबरोबर पंधराशे रुपये एका बाजूला देण्याची घोषणा करीत असताना त्याचा डांगोरा पेटत असताना प्रचंड महागाई वाढवण्याचं काम सुद्धा हे महायुतीच्या कालखंडामध्ये आपल्याला झालेलं दिसतं आहे आणि दुसऱ्या बाजूंना आपल्या खिशातले पैसे काढून घेतले चलन काढून घेतलं हे आपल्या सगळ्यांना दिसत आहे यांना बहीण लाडकी नाही यांना सत्ता लाडकी म्हणून हा चाललेला उद्योग आपल्याला दिसतो आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्याची अवस्था कठीण झाली शेतकऱ्याची परिस्थिती काय सोयाबीनचा शेतकरी आज साडे तीन हजार रुपये बाजार आहे तुमचा जून जुलै मध्ये ज्यावेळेस पीक बाजारात आलं होतं सोयाबीन येण्याच्या अगोदर सात बाजार जातो सोयाबीन ना आल्यानंतर साडेतीन हजार सा तेलाचे बाजार वाढून जातात यामध्ये एक सुसंगती आम्हाला अशी दिसते की मोठ्या प्रमाणावर खाद्यतेल आयात केलं गेलं आणि ते आयात झाल्यानंतर त्याचे बाजार वाढवले गेले आणि नफेखोरी केली गेली बुटभर धनधानग्यांची संपत्ती आणखी वाढवण्याचं काम झालं त्याच्यातून या महायुतीचा आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं मोठा निधी उभा केला असावा आणि त्याच्यातून हे सगळे राजकारण केलं जात आहे शेवटी गरीबाच्या खिशातून नागरिकांच्या खिशातून पैसा काढून हे राजकारण करत असताना दिसत बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे तिथे युवकाला काम नाही अशी परिस्थिती आहे दिले गेले भरतीच्या प्रक्रिया पूर्ण झाली नाही जिथे झाली त्या भरतीच्या प्रक्रियेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला तलाठी भरती, भरती हे अत्यंत चांगलं उदाहरण त्या भ्रष्टाचाराचं आहे असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही या सगळ्याच्यातून हा महागाई वरपळलेला असलेला नागरिक शेतकऱ्याची परिस्थिती कठीण झाली बेरोजगारी वाढली यावर काहीच बोलता येत नाही महायुतीच्या पुढ्यांना किंवा भाजपच्या पुढ्यांना म्हणून त्यांनी बटेंगे तो कटंगे काय सुरू केलं काय म्हणले ते सेफ आहे हे हे एवढंच कारण आहे की मूलभूत प्रश्न जे नागरिकांचे आहेत त्या प्रश्नांना त्यांच्याजवळ जवळ उत्तर नाही एकमेव उपाय शिल्लक राहिलाय जाती जातीमध्ये भेद करा त्यांच्यामध्ये भांडणं लावा धर्माधर्मामध्ये भेद करा त्यांच्यामध्ये भांडणं लावा आणि माणसांचे मन कलुषित करा मनामध्ये विष पेरा आणि त्याच्या आधारावर मतं काढा हा कार्यक्रम हा महायुतीचा भारतीय जनता पक्षाचा हा कार्यक्रम आहे ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे या सगळ्या गोष्टीला त्यांच्या फसायचं नाही ना पंधराशे रुपयाला फसायचंय ना त्यांच्या ज्या घोषणा आहे त्यांना फसायचंय आता महाविकास आघाडी बरोबर सगळ्यांनी राहिलं पाहिजे आणि त्याच्यातून ही महायुतीची सत्ता त्यांना पदच्युत केलं पाहिजे त्यांना निष्कासित केलं पाहिजे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्तेपासून दूर करण्याची जबाबदारी ही आपली आहे हे मी अत्यंत स्पष्टपणे सांगतोय इथे आदरणीय सोने जी आहेत राहुलजी आहेत प्रियंकाजी आहेत खरगे साहेबांचे अध्यक्ष आहेत त्यांचं नेतृत्व आमचं आहे मान्य शरदचंद्र पवार साहेब आहेत त्यांचं नेतृत्व आमचं आहे आम्हाला उद्धवजी आहेत की त्यांचं नेतृत्व आम्ही एकत्र पद्धतीनं आम्ही महाविकास आघाडी निर्माण केलेली आहे आपलं मतदान हे या विभूतींना जाणार आहे हे मतदान आपलं सगळ्यांना महाविकास आघाडीच्या नेतृत्वाला जाणार आहे तर आणखी चांगल्या कामाला जाणार आहे या बरोबर आपण तीन हजार रुपये हा महाविकास आघाडीने घेतलेला आहे काही मंडळी म्हणाल कुठून दोन गोष्टी एक स्पष्टपणे मी सांगतो कर्नाटका तेलंगणा किंवा हिमाचल प्रदेश मध्ये या योजना आम्ही यशस्वीपणे राबवतो आहोत आमचा जो जीएसटी गोळा होतो तो, तो आठ हजार कोटी रुपयाचा आठ हजार आठ लाख कोटी रुपयाचा जीएसटी एकटा महाराष्ट्र हा देशात परतावा किती मिळतो एक लाख तीस हजाराचा फक्त म्हणजे पंधरा टक्क्यापेक्षा पेक्षा कमी आम्ही फक्त हा आग्रहानं डबल करून घेतला त्याच्यापेक्षा जास्त घेतला पाहिजे आपण त्याच्यातला डबल नाही आपल्याला कमीत कमी चाळीस टक्के मिळाला पाहिजे पन्नास टक्के मिळाला पाहिजे हा आग्रह आपला राहील परंतु फक्त थोडं दीड लाखाचा एक तीसचा ला, चा डबल केला तरी सगळ्या योजना आमच्या बसून जातात काहीच अडचण येत नाही आम्ही आग्रही राहू आमच्या जीएसटीचा परतावा वाढून घेऊ त्याचबरोबर आमचं खर्चाचं नियोजन व्यवस्थित करू ती काळजी करण्याचा विरोधकांना काही कारण नाही त्यांनी अर्थ खात्याचं वाटोळ करून टाकलं त्यांनी आता पुढचं काही बोलू नये हे स्पष्टपणे या निमित्ताने मी सांगतो शेतकऱ्याचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ करणं पन्नास हजार रुपये त्यांना अनुदान म्हणून पुन्हा जे नियमित फेड करत त्यांना पण अनुदान देणं पंचवीस लाखा पाच लाखाची जी आता राजीव गांधी जीवनदायी योजना होती ती महात्मा फुले जीवनदायी झाली ती आता पाच लाखापर्यंत आहे ती पंचवीस लाखापर्यंत नेणं आणि आरोग्याची एक शाश्वती देण्याचं काम सुद्धा महाविकास आघाडी ही करणार आहे बेरोजगाराला चार हजार रुपये भत्ता देण्याच्या बाबतीतला निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि आरक्षणाचे प्रश्न मिटवण्याकरता पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण नेणं आणि हा प्रश्न कायमचा मिटवण्याकरता जात न्याय आर... सर्वेक्षण हे सुद्धा जात करण्याच्या बाबतीतले निर्णय आम्ही घेतो आहोत ही शाश्वती आहे भारतीय जनता पक्षाने पन्ना पंधरा लाखाचा परत करू आम्ही देऊ म्हटले तो त्यांचा निवडणुकीचा फंडा होता दोन कोटी रुपये वर्षाला दोन कोटी रोजगार वर्षाला देऊ हा त्यांचा निवडणुकीचा फंडा होता शेतकऱ्याचं उत्पन्न निवडणुकीचा फंडा होता हा आमचा निवडणुकीचा फंडा नाही तर लोकांना देण्याकरता मदती करता भक्कमपणे आमची महाविकास आघाडी पाठीशी उभी राहील ही ग्वाही देण्यासाठी सुद्धा मी इथे आज आपल्या पुढे आलेले मी आपल्याला एक सांगेल की आम्ही धांगरे तरुण कार्य आहे धडाडीचा कार्य आहे आतापर्यंत तुम्ही जे मतदान केलेलं अकोला तालुक्याचं के जाहीरपणे राज्य पातळीला सुद्धा अभिनंदन मी करतो की ते पुरोगामी विचाराचे लोक आहेत ते भारतीय जनता पक्षाला मदत मतदान कधी करत पक्षा, जनता पक्षाला मदत होईल असं सुद्धा मतदान कधी करत नाही एकमेव सुंदर उदाहरण आहे हे सगळ्यात चांगलं उदाहरण काही कारण नाही दिशाबोल करू नका तुम्हाला आता भारतीय जनता पक्षाला मतदान लोक करत नाही म्हणल्यानंतर तर तुम्ही तसे उभे राहिले असाल तुमची तुमचा तो निर्णय आहे त्या निर्णयाच्या पाठीशी जनता बिलकुल जाणार नाही जनतेला आता पाहिजे महाविकास आघाडी मी सांगतो महाविकास आघाडी पाहिजे या महाराष्ट्रातल्या जनतेकरता पाहिजे आहे नागरिकांकरता पाहिजे आहे या जिल्ह्या या पूर्णपणे विकासाकरता महाराष्ट्रात पाहिजे आहे मला खात्री आहे की आपण कोणताही संभ्रम न ठेवता आपण सर्व सर्वांनी महाविकास आघाडीला अमित भांगरे यांना मतदान आपण करावं तुतारीला मतदान करावं ही विनंती आजच्या या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना करतो आहे मला खात्री आहे हा अकोला तालुका आहे हा निश्चितपणे चांगलं मतदान करतील पठारातून दहा हजारापेक्षा जादा मता देखील देण्याचा आमचा निर्णय आहे सगळे कार्यकर्ते काम करत आहेत आणि ते मतदान करतील आणि आपल्याला सपोर्ट करतील पण बाकी जे वर चांगला करायचा त्याच्याकरता तुम्ही सगळ्यांनी काम करावं अशी विनंती आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं करतो माझे दोन शब्द संपवतो म्हटलं कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी म्हणतो भारतीय कम्युनिस्ट आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट आहेत सगळं आणि महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर सुद्धा मुद्दाम पाठीमा देण्याकरता उपस्थित स्वागत आहे आज या ठिकाणी आपले सर्वांचे आणि महाराष्ट्राचे नेते आदनी बाळासाहेब थोरात खरंच या ठिकाणी वेळ नसताना महाराष्ट्राचं सगळं राज्यकारभार त्यांना बघायचं आहे तरी देखील आपल्यासाठी आणि आम्हीसाठी अकोल्यामध्ये आले आणि या ठिकाणी त्यांनी आपला संदेश दिला मी त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो